अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा या YouTube चॅनलवर मनापासून स्वागत. भक्तांनो, आपण सर्वजण स्वामींची सेवा करत असतो आणि त्यामुळे स्वामी आपल्या पाठीशी नेहमीच उभे असतात. भक्तांच्या संकटाच्या वेळी ते त्यांची साथ कधीच सोडत नाहीत, याची प्रचिती आपल्याला वेळोवेळी येत असते. असाच एक अनुभव आपल्याला एका ताईंनी सांगितलेला आहे. तुम्हाला पण असाच स्वामी सेवेत अनुभव आला असेल आणि तो जर तुम्हाला इतर स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवायचा असेल तर तुम्ही तो अनुभव आम्हाला सांगू शकता. आम्ही तो इतर स्वामी भक्तांपर्यंत नक्कीच पोहोचवू. स्वामी अनुभव ऐकल्यानंतर आपल्याला स्वामींवरचा विश्वास अधिक दृढ होत जातो आणि आपण त्यांची अजून जास्त सेवा करू लागतो आणि यामुळे आपण स्वामींच्या अजून जवळ जातो. आणि जे स्वामींच्या सेवेत नाहीत त्यांनी अनुभव ऐकल्यानंतर ते पण स्वामी सेवा करू लागतात, ते पण स्वामी मार्गात येतात आणि स्वामी सेवेकरी होतात. हे पुण्याचं काम आपल्या हातून घडत असतं. म्हणून भक्तांनो, तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही इतर स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवावा. श्री स्वामी समर्थ. चला तर मग स्वामींच्या गोड नामाने आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. तर बघा भक्तांनो, आजचा अनुभव सौ शालन जाधव यांनी आपल्याला सांगितलेला आहे. या ताई अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी आहेत. ताई म्हणतात की ज्या भक्तांना अक्कलकोटला किंवा महाराजांच्या कुठल्याही तीर्थक्षेत्री जाण्याची इच्छा आहे, स्वामींचे दर्शन घेण्याची इच्छा आहे, त्यांनी स्वामींची संकल्पित सेवा करून इच्छा व्यक्त केली तर ती स्वामी नक्कीच पूर्ण करतात म्हणजे करतातच. या अनुभवातून ताई आपल्याला हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. ताई म्हणतात, आज मी जी काही आहे ती फक्त स्वामी आईंमुळे आहे. माझ्या जीवनात जर स्वामी नसते तर मी स्वामींच्या सेवेत नसते तर मी आज कुठे असते हे मी सांगू शकत नाही. माझ्या जीवनात असंख्य अडचणी, असंख्य अनुभव आले आहेत. त्यातील एक अनुभव मी तुम्हाला सांगत आहे. मला खूप दिवसांपासून महाराजांनी ज्या ज्या ठिकाणी वास्तव्य केलेले आहे, आपली प्रचिती दाखवली, स्वामी भक्तांना अनुभव दिले, या ठिकाणी जाण्याची खूप इच्छा होती, पण तो योग कधीच आला नाही. मी स्वामींची सेवा जवळपास 20 वर्ष झालं करत आहे आणि या काळात देखील असा कधीच योग आलेला नाही. आणि काय झालं, योगायोगाने माऊलींचा पिठापूर येथे मेळावा होता. तेथे श्रीपाद श्री वल्लभ पारायण होणार होतं. हे माझ्या जावेने मला जेव्हा सांगितलं तेव्हा माझ्या मनामध्ये आलं की ही योग्य वेळ आली आहे. स्वामी आता या वेळेस मला नक्की न्या आणि माझी इच्छा पूर्ण करा. अक्षरशः स्वामींच्या भेटीसाठी माझ्या डोळ्यात पाणी येत होतं, कारण आमच्या इथून जी बस जाणार होती ती अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी, श्री शौलम, पिठापूर, कुरवपूर असे हे सर्व तीर्थक्षेत्र होते जेथे माझ्या स्वामींनी वास्तव्य केले होते. त्यामुळे त्यांना भेटीची ओढ ही वाढतच होती, कारण गेली 20 वर्ष मी ही इच्छा मनाशी बाळगून होते आणि ही इच्छा पूर्ण होण्याचीच ही वेळ आहे असे मला वाटत होते आणि ही संधी मला कोणत्याही परिस्थितीत गमवायची नव्हती. मी महाराजांना विनंती केली की स्वामी, माझी ही इच्छा पूर्ण करा. मी जेव्हा घरच्यांना सांगितलं तेव्हा घरच्यांनी साफ नकार दिला. तू जायचे नाही, तू आजारी असतेस, तुला जर काही झाले तर काय करायचे, या आजारपणात एवढी दगदग बरी नव्हे, म्हणून घरच्यांनी साफ नकार दिला. स्वामींना मी प्रार्थना केली की महाराज, काहीही करा, चमत्कार करा, पण मला तुमच्या भेटीला येऊ द्या. मग त्याच दिवशी मी महाराजांची संकल्प करून सेवा करायला सुरुवात केली. ती सेवा म्हणजे 108 स्वामीचरित्र सारामृत पारायण आणि तारक मंत्र रोज घेईन असा मी संकल्प केला. आणि तेव्हापासून मी दररोज 2, 3, 4, 5 जसे होईल तसे स्वामीचरित्र सारामृत वाचू लागले. जवळपास माझे 50 पारायणं झाली आणि तसेच जाण्याची वेळ देखील जवळ येऊ लागली. सीटसुद्धा बुक होत होते. आता गाडीमध्ये थोड्याच सीट राहिल्या होत्या आणि माझ्या मनाचा धीर सुटत चालला होता. काही केल्या रडू आवरत नव्हते. डोक्यात एकच विचार आणि डोळ्यात एकच आस होती, ती म्हणजे स्वामींच्या भेटीची. आणि त्याची ओढ वाढतच होती. मन अस्वस्थ होत होते. तेवढ्यात अचानक असे घडले की बसच्या केंद्राचे केंद्रप्रमुख जे होते ते योगायोगाने आमच्या घरी आले. खरं तर हा योगायोग नसून स्वामींनी घडवून आणलेली एक लीलाच होती. तर तेव्हा माझा मुलगा घरी होता. तेव्हा त्यांनी सर्वांना खूप समजावून सांगितले. ते बोलत होते तेव्हा असं वाटत होतं की त्यांच्या मुखातून स्वतः स्वामीच बोलत आहेत. त्यांनी घरच्यांना एवढं पटवून सांगितलं आणि माझी जावसुद्धा जाणार होती. त्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, स्वामी त्यांची काळजी घेतील. आम्ही तर आहोतच, पण स्वामीसुद्धा त्यांच्यासोबत आहेत. तुम्ही निसंकोचपणे त्यांना पाठवा. त्यांचं हे वाक्य ऐकल्यानंतर माझा मुलगा तयार झाला आणि जाण्यासाठी त्याने माझे 10,000 रुपये भरण्यास आणले. हे घडल्यानंतरसुद्धा मला खूप रडू येत होतं. स्वामींनी भेटण्याचा आनंद ओसंडून वाहत होता. मी प्रत्यक्ष स्वामींच्या सहवासात जाणार होते, स्वामींना पाहणार होते. हा आनंद मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. ज्यांना स्वामींच्या तीर्थक्षेत्री जाण्याची इच्छा आहे, मात्र काही कारणामुळे ते जाऊ शकले नाहीत, त्यांना मला झालेला आनंद हा समजू शकतो. पूर्ण 20 वर्षांची तपश्चर्या माझी फळाला आली होती आणि जाण्याचा दिवस आला.
मी माझी सेवा चालूच ठेवली होती. तोपर्यंत स्वामींनी 108 पारायणं माझ्याकडून पूर्ण करून घेतली. माझे पारायण पूर्ण झाले आणि या यात्रेला जाण्यासाठी आम्ही निघालो. या यात्रेत खूप छान छान अनुभव आले. जायचं होतं पिठापूरला. दुसऱ्या दिवशी महाराजांचा मेळावा होता, त्यामुळे आमचं नरसोबाची वाडी या ठिकाणी जायचं कॅन्सल झालं. सर्वांची खूप इच्छा होती तेथे जाण्याची, परंतु त्या रात्री काय झालं, मध्यरात्री आम्ही पिठापूरला जायला निघालो, पण ड्रायव्हर रस्ता चुकला आणि आम्ही गोल गोल फिरून तेथेच येऊ लागलो. सर्वजण गाडीत झोपले असल्यामुळे कोणाला काही समजले नाही आणि महाराजांनी बस बरोबर नरसोबाची वाडी येथेच नेऊन थांबवली. ती पहाटेची वेळ होती. गाडी तेथे जाऊन थांबली होती. महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केली होती. तेथे दर्शन घेऊन आम्ही पिठापूरकडे निघालो. तेथेसुद्धा आम्ही वेळेवर पोहोचलो. श्रीपाद श्री वल्लभ या पवित्र भूमीमध्ये आमच्याकडून स्वामींनी पारायणं करून घेतली. खरंच माऊलींच्या मेळाव्यामुळे माऊलींच्या प्रत्येक तीर्थक्षेत्री जाण्याचे भाग्य मला मिळालं होतं. आणि भाग्यात जे असतं ते तर आपल्याला मिळतंच, पण जे आपल्या भाग्यात नसतं ते देखील स्वतः स्वामी माऊली आपल्याला मिळवून देतात. तर भक्तांनो, असा हा स्वामींनी मला दिलेला एक अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर भक्तांनो, शालनताईंना आलेला अनुभव आपण त्यांच्याच शब्दात ऐकलेला आहे. स्वामींनी ज्या भक्तांना स्वामींकडे जाण्याची इच्छा आहे त्यांची ती इच्छा अशीच लवकरात लवकर पूर्ण करोत अशी मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा हा व्हिडिओ येथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या भक्तिमार्ग ह्या YouTube चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.